नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रज पोलिसांची दमदार कामगिरी, चोरट्याच्या मुसक्या आवळून 85 हजाराचा मुद्देमाल जप्त केला. सातारा कराड तालुक्यातील उंब्रज पोलीस स्टेशनने दिलेल्या माहितीवरून उंब्रज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोडवाडी रोडला निळ्या रंगाची पॅन्टवरती काळे जर्किन, डोक्याला हेल्मेट घातलेल्या अनोळखी व्यक्तीने मार्च 17 रोजी गाडीवरून सोडण्याचा बहाणा करून त्या व्यक्तीला मध्येच रस्त्यामध्ये उतरवून त्या व्यक्तीच्या गळ्यातील 60,000 रुपये किमतीचे 1 तोळ्याचे मनी मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून तेथून पळून गेल्याची फिर्याद उंब्रज पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 156/2025 कलम 309 प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सातारा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडुकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर यांनी उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांना गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन कारवाई व मार्गदर्शन केले. वरिष्ठांच्या आदेशाचे काटेकोर पालन करून श्री रवींद्र भोरे साहेब यांनी पोलीस अधिकारी व अंमलदार यांना उंब्रज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करून आरोपीचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने मार्च 28 रोजी पेट्रोलिंग करत असताना हनुमानवाडी लगत वीट भट्टीजवळ एक संशयित बिना नंबर प्लेटच्या गाडीवर बसलेला, डोक्याला हेल्मेट घातलेला, अंगात काळे जर्किन घातलेला असल्याची माहिती मिळाली. उंब्रज पोलिसांनी तात्काळ त्या संशयितास ताब्यात घेऊन त्यास नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव संभाजी गोविंद जाधव, वय 38 वर्ष, राहणार सांगली रोड, चंद्रसेन नगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असे सांगितले. त्यास सदरच्या गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता मंगळसूत्र चोरल्याचे त्याने कबूल केले. याची पंचासमोर अंगझडती केली असता महिलेच्या गळ्यातील 60,000 रुपये किमतीचे मनी मंगळसूत्र मिळून आले. त्याच्याजवळील मोटरसायकलबाबत विचारले असता कराड येथील स्वामी समर्थ मंदिरासमोरून चोरल्याचे कबूल केले. सदरचा चोरटा संभाजी जाधव हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर विटा, कराड, म्हसवड, शिरोळ, कोल्हापूर, कवठे मंकाळ, सांगली या ठिकाणी घरफोडी, चोरी, एटीएम बदली करून रोख रक्कम चोरी केल्याचे एकूण सहा गुन्हे दाखल असून सध्या तो जामिनावर सुटलेला आहे. त्यानंतर निर्जन ठिकाणी पायी जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील किमती सोन्याचे दागिने चोरी केल्याचे आठ ठिकाणी गुन्हे दाखल असल्याचे त्याने सांगितले. सध्या तो ओळखू नये यासाठी हेल्मेट घालून फिरत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडुकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब, उपनिरीक्षक रमेश ठाणेकर, रोहित थोरवे, मयूर थोरात, श्रीधर माने, निलेश पवार, मधुकर मांडवे, राजकुमार कोळी, हेमंत पाटील यांनी केले. पुढील तपास रवींद्र भोरे साहेब यांचे मार्गदर्शनाखाली रमेश ठाणेकर करत आहे. त्यामुळे उंब्रज परिसरातील चोरटे धास्तीवर बसले आहेत. नागरिकांतून समाधान व्यक्त होत आहे. इंडिया न्यूज 28 सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.